या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
गजबजलेल्या आणि दाटीवाटीची वस्ती असलेल्या Kalachowki परिसरात शुक्रवारी सकाळी भर रस्त्यामध्ये एक थरारक घटना घडली. तरुणाने चाकूने वार केल्यानंतर जीव वाचवण्यासाठी तरुणी एका नर्सिंग होममध्ये शिरली. मात्र तिचा पाठलाग करत तरुणाने तिथे तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. यानंतर त्याने चाकूने स्वतःचा गळा चिरून घेतला. यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला असून दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने मुंबईत खळबळ उडाली आहे. Kalachowki च्या आंबेवाडी परिसरात सोनू बराय वय वर्ष 24 आणि Manisha Yadav हे दोघी वास्तव्यास होते. काही काळापूर्वी दोघांमध्ये प्रेमसंबंध होते, परंतु 10 दिवसांपूर्वीच त्यांचे ब्रेकअप झालं होतं. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास दत्ताराम लाड मार्गावरील मयुरेश इमारतीसमोर हे दोघे भेटले. यावेळी यांच्यामध्ये वाद झाला. संतापलेल्या सोनूने खिशातून चाकू काढून मनीषावर वार करण्यास सुरुवात केली. मनीषाने त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र सोनू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. जीव वाचवण्यासाठी मनीषाने आरडाओरड करत जवळच्या आस्था नर्सिंग होममध्ये धाव घेतली. मात्र सोनू तिथे तिच्या मागोमाग गेला. नर्सिंग होममध्ये त्याने मनीषावर वार केले. आजूबाजूला नागरिक जमल्याने पाहून त्याने त्याच चाकूने स्वतःचा गळा चिरला. भर रस्त्यात घडलेल्या या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सोनूला केम रुग्णालयात तर मनीषाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे रुग्णालयात नेण्यात आले. सोनूला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले, तर मनीषावर आंबेडकर रुग्णालयात प्रथम उपचार केल्यानंतर जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. अनेक वार केल्यामुळे मनीषाच्या शरीरातून अति रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान शुक्रवारी सायंकाळी तिची प्राणज्योत मालवली. एका तरुणीवर चाकूने वार केले जात असल्याची माहिती मिळताच जवळच कर्तव्य बजावणारे वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल किरण सूर्यवंशी यांना काही नागरिकांनी दिली. तेव्हा क्षणाचा विलंब न करता किरण यांनी घटनास्थळी धाव घेतली. आस्था नर्सिंग होममध्ये सोनूच्या तावडीतून मनीषाची सुटका करत तिला टॅक्सीतून त्यांनी आंबेडकर रुग्णालयात नेले. या ठिकाणी तिच्यावर प्रथम उपचार करण्यात आलं. यानंतर तिला जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. किरण यांची तत्परता आणि प्रसंगावधान यामुळे मनीषाला वेळेत उपचार मिळण्यास मदत झाली. मात्र मृत्यूशी सुरू असलेली तिची झुंज अपयशी ठरली.